माझं आणि दादाचं प्रेमाचं पवित्र नातं हे जन्मापासून, म्हणून पवार फॅमिली कालही होती, आजही होईल आणि पुढेही होईल, आहेच, त्याच्यात काही वादच नाही. अरे त्यांनी एक मागणी केली आहे, आता पवार साहेब ठरवतील काय करायचं. कुठलंही पत्र दिलेलं नाही, राजीनाम्याची चर्चा नाही. नेहमीप्रमाणे storm in a teacup. Mahatma Gandhiji, Jawaharlal Nehruji, Indiraji आणि मोदीजी सगळ्यांचं कौतुक केलं, हे मी माझ्या भाषणात व्यवस्थित बोलून आले. एकतर जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्वाचे नेते आहेत. 7 वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ तुम्ही काढताय मला माहिती नाही, पण अर्थातच पक्षामध्ये त्यांनी ज्या काही सूचना दिल्या असतील ते या पक्षाचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करेन. माहिती नाही, आता तर मी तुमच्या समोरच व्यासपीठावरनं बाहेर आले ना.
खांदेपालट.
मला आता प्रधानमंत्र्यांची मीटिंग आहे, बाप्पा आणि मी दिल्लीला चालले. एक तर दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणा बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या चर्चा खरंच कॅमेरावर होत नाही.
अच्छा ताई, मग
नाही, माझ्या मनाचा बाहेर हे बघा, माझं आणि दादाचं प्रेमाचं पवित्र नातं हे जन्मापासून आहे, त्याच्यामुळे त्याच्यात अंतर यायचा कधी विषयच येत नाही. आणि अर्थातच एक कुटुंब म्हणून पवार फॅमिली कालही होती, आजही होईल आणि पुढेही होईल, आहेच, त्याच्यात काही वादच नाहीये. त्याच्यामुळे माझ्यावर किंवा दादावर झालेले पवार कुटुंबातले संस्कार आहेत ते त्याच्यात कधीच बदल होऊ शकत नाही. आणि राजकीय लाईन की काय घ्यायची असते ती दादाला आणि मला, आम्हाला दोघांनाही, हा काय बहीण भावांचा खेळ नाही ना, आमचा दोघांचा भातुकलीचा खेळ नाही, हा एक गंभीर विषय आहे. तर अर्थातच जेव्हा काही तो निर्णय होईल तो प्रत्येकाला लोकशाही पद्धतीने विचारूनच होईल, कारण का हा काही माझ्या आणि दादाचा विषय एकट्याचा नाहीये ना. हे बघा, ह्या बातम्या अनेक दिवस येत आहेत, पण आम्ही जसं आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की हे ऑपरेशन पूर्ण होईस्तोवर आपण काहीही याच्यावर आम्ही कोणीही भाष्य केलेलं नाही, कारण आमचं ठरलेलं होतं की आम्ही इंडिया अलायन्समध्ये आम्ही स्पेशल सेशनची मागणी देखील केली नाही. त्याचं कारण असं, नॅशनल सिक्युरिटी हे अतिशय महत्वाची असते. त्यामुळे आम्ही नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत जे कोणी सरकार देशात असेल, जे कवा कधी असेल, तेव्हा नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत आम्ही देशाच्या हितासाठी जे सत्तेत असतील त्यांच्याबरोबर आहोत, नॅशनल सिक्युरिटीसाठी.
Are you demanding special session? Are you demanding special session?
No, I haven't, we haven't. नाही, आता 15 दिवस 20 दिवसांनी सेशन होतच आहे नाहीतरी. आणि इंडिया अलायन्सला जी मागणी केली होती त्याला किरण रिजिजूंनी ऑलरेडी स्टेटमेंट केलेलं आहे की स्पेशल सेशन आता होणार नाही, आता पुढच्या महिन्यात एनिवे सेशन आहे, तेव्हा अजून चर्चाच नाही ना, चर्चाच नाही, निर्णयच नाही तर कसा घेणार?
पण हा निर्णय तरी पवार साहेब घेणार आहेत का? हा निर्णय पण पवार साहेबांनी तुमच्यावर
अहो अहो राजीनामाच झालेला नाही, ते म्हणले का तसं? नाही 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 नाही, याला तुम्ही मिक्स होताय सगळं, ते तसं नाही म्हणले.
इच्छा व्यक्त केली त्यांनी.
जयंतरावांचा विषय वेगळा आहे, आणि दुसरा पॉलिटिकल निर्णय वेगळा आहे. आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं, आजही सांगते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेब जेव्हा जेव्हा 26 वर्ष तेच अध्यक्ष आहेत त्याचे, त्यांनी जेव्हा जेव्हा निर्णय घेतले तेव्हा लोकशाही पद्धतीने घेतले. सगळ्यांना कार्यकर्ते, सहकारी, पदाधिकारी, नेते सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्येच घेऊन आपण नेते घेऊ. अरे त्यांनी एक मागणी केली आहे, आता पवार साहेब ठरवतील काय करायचं. कुठलंही पत्र दिलेलं नाही, राजीनाम्याची चर्चा नाही, नेहमीप्रमाणे स्टॉर्म इन अ टीकप. परदेशात खरंच आहे. महात्मा देशीं मोदीजींचं पण केलं म्हणले मी भाषणामध्ये. त्याच्यामुळे महात्मा गांधीजी, जवाहरलाल नेहरूजी, इंदिराजी आणि मोदीजी सगळ्यांचं कौतुक केलं. हे मी माझ्या भाषणात व्यवस्थित बोलून आले. गुंडा मुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे, याच्यासाठी पुढच्या महिन्यापासून मी राज्याचा दौरा करणार आहे. माझी फक्त इन्कम टॅक्सची जी कमिटी आहे ते माझं बिलचं काम पूर्ण झालं झालं मी दौऱ्यावर जाणार.